सध्या बऱ्याच दिवसापासून बातमी येते वृत्तपत्रामध्ये, न्यूजपेपरमध्ये की हृदयविकाराचे पेशंट्स, रुग्ण वाढले आहेत थंडीच्या वातावरणामध्ये. त्याच्यामुळे आणि काही दिवसांमध्ये बरेच पेशंट्स तरुणपासून तर वयोवृद्धपर्यंत बऱ्याच लोकांचं हृदयविकाराच्या झटक्याने या थंडीच्या वातावरणामध्ये निधन झालेले आहे. सध्या हृदयविकाराचा आस्था सामान्य होत चाललेलं आहे. म्हणजे बघितलं तसं तरुणामध्ये देखील, वयोवृद्धामध्ये हृदयविकाराचं झटकाचं प्रमाण हे अतिशय वाढत आहेत, प्रमुख ह्या थंडीच्या वातावरणामध्ये, हिवाळ्यामध्ये. तर हृदयविकाराचा झटका का येतो, याचे कारण काय? जीवनशैली, आहार, चिंता असू शकते, हार्मोनल्स काही असू शकतात, एन्झाईम्स लेवल्स चेंज होणं, अप अँड डाऊन, ताणतणाव असू शकतो. याचा सविस्तर आपण आज चर्चा करणार आहोत. आणि थंडीत हृदयविकाराचा धोका का वाढतो, हिवाळ्यात हृदयविकाराच्या झटक्याचं प्रमाण का वाढू लागले आहेत सध्या, आपण ते कसं टाळू शकतो, याच्यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये आज चर्चा करणार आहोत. आता हिवाळ्यात तणावाची पातळी वाढते, जे हृदयासाठी, आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहेत. या ऋतूमध्ये सीजनल इफेक्टिव्ह डिसऑर्डर्स असतात. याच्यामध्ये शरीरातले काही स्ट्रेस हार्मोन्स वाढतात, ज्यामुळे तणाव निर्माण होतो आणि धमन्याही थोडंसं आकुंचन पावतात, रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. शरीराचे तापमानही नियंत्रित करण्यासाठी ते हार्मोनल बॅलन्स इम्बॅलन्स होतो कधी कधी. परंतु यामुळे रक्तभिसरणामुळे अडथळा येतो आणि रक्तदाब वाढल्यामुळे हृदयविकाराचा झटका हा किंवा स्ट्रोकचा धोका हा अतिशय तीव्र प्रमाणाने या वातावरणात वाढतो. तर हिवाळ्यात थंडीत का असतं, वातावरण जर थंड असेल आणि जर सेन्सिटिव्ह असतील लोक त्या वातावरणाला, तर आपण आपल्या हृदयाची काळजी घेतली पाहिजे. तर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर Health talks and tips. आजचा आपला विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. वातावरण धरून हा विषय आहे की हिवाळ्यात किंवा थंडीमध्ये हृदयाची काळजी. तर हिवाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये तापमान कधी कमी झाल्यामुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि ज्यामुळे रक्तदाब किंवा BP म्हणतो आपण ते वाढतो आणि हृदयावरील ताण वाढतो. त्याच्यामुळे हृदयविकाराचा धोका अधिक वाढू शकतो. आणि ह्यापासून बचाव करण्यासाठी आपण आपली आज शरीराची काळजी कशी घेऊ आणि शरीर आपलं खूप महत्त्वाचं आहे, आरोग्य खूप महत्त्वाचं आहे, त्याबद्दल आपण काही गोष्टी आहेत ते आपण पुढे बघूया. तर सर्वप्रथम आहे की हृदयाची काळजी कशी घ्यायची थंडीमध्ये. तर थंडीमध्ये हृदयाची काळजी अशी घ्यायची, शरीराची काळजी, आरोग्याची काळजी अशी घ्यायची की उबदार राहा.
उबदार राहा म्हणजे थंडीमध्ये जर वातावरण सकाळी आणि सायंकाळी थंड असतील तर घरामध्ये लहान मुलांना, मोठ्यांना, वयोवृद्धांना आणि जे लोक आजारी आहेत, गरोदर आहेत, अशा व्यक्तींना सगळ्यांना घरामध्ये गरम कपडे, स्वेटर, टोपी, जॅकेट याचा शरीराला याचा वापर करा, जेणेकरून शरीराला उबदार ऊब मिळेल आणि तापमान हे नियंत्रित राहील आणि थंडीचा त्रास हा कमी होईल. नंतर आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहार. आता थंडी म्हटली की बऱ्याचदा लवकर भूक लागते. लवकर भूक लागण्याचं कारण असं असतं की ह्या थंडीमध्ये पाणीचं प्रमाण आपण कमी पितो, तापमान कमी असल्यामुळे, आणि पाणी आपण कमी पितो त्याच्यामुळे थंडीचं प्रमाण थंडीमध्ये भूकचं प्रमाण जास्त असतं. तर आपण काही कॅलोरीज पाणीने हे करतो, तर थंडीमध्ये आपण आहारामध्ये अति आहार घेऊन पाणीचं प्रमाण कमी ठेवून वजन वाढणं किंवा हेल्दी राहणं किंवा पोटाची भूक भागवणं हे आपण बघत असतो. तर थंडीमध्ये आहार हा खूप महत्त्वाचा भाग आहे. तर थंडीमध्ये आहारामध्ये शक्यतो दिवसभरातनं पाणीचं प्रमाण भरपूर ठेवा. कोमट पाणी पित राहा सकाळी आणि सायंकाळी, जेणेकरून पाणी पिलं जाईल आणि त्या वातावरणामध्ये त्या थंड पाण्याचा सर्दी खोकलासारखा त्रास होणार नाही किंवा पाण्याचं प्रमाण कमी होणार नाही. तर कोमट पाणी शरीरात भरपूर प्रमाणात ठेवा, डिहायड्रेशन होणार नाही, शरीरात पाण्याची पातळी कमी होणार नाही, हे महत्त्वाचं आहे, हे बघा. नंतर कधी कधी काय होतं, डिहायड्रेशनमुळे हृदयावर ताण पडतो आणि रक्त घट्ट होऊ शकतं. आणि ह्या दिवसामध्ये आहारामध्ये भाजीपाल्याचा वापर भरपूर करा. आहारात भाजीपाला असतील जे मेथी, पालक, कोबी, हिरवा भाजीपाला जे असेल तुमच्या सोयीनुसार अवेलेबल, त्याचा वापर भरपूर प्रमाणात करा. नंतर जंक फूड, तेलकट हे टाळा, त्याच्याकडे कोलेस्ट्रॉल हे वाढू शकतो. त्याच्यामुळे बाहेरचं जंक फूड आहे, जे फास्ट फूड आहे ते शक्यतो टाळा या दिवसामध्ये. आणि भूक लागल्यावर आपण सर्रास खातो, पण त्याला काय तो पर्याय नाही आहे, त्याच्यामुळे हेल्दी फूडवर जास्त जोर द्या. नंतर आहे की थंडीमध्ये सुकामेवाचा वापर बऱ्यापैकी करा, कारण सुकामेवामध्ये हाय कॅलोरीज असतात आणि ह्या थंडीमध्ये भूक खूप लागल्या कारणाने सुकामेवाचे जे थंडीचे आता लाडू करतात, सुकामेवाचे लाडू करतात, हे सकाळी सकाळी तुम्ही वापर करू शकतात, जेणेकरून हेल्दी आपण राहू शकतो. नंतर व्यायाम आहे. आता व्यायाम म्हटलं का थंडीमध्ये म्हटलं का व्यायामाचा सीझन असतो. बऱ्याच वेळेस आपण म्हणतो की आता व्यायाम सुरू करायचं, थंडी चालू झाली, तर व्यायाम कधी करायचा, केव्हा करायचा, कोणी करायचं, हे खूप महत्त्वाचं आहे. तर थंडीमध्ये नियमित व्यायाम करा. चालण्याचा व्यायाम हा अतिशय उत्तम आहे. 20 ते 30 मिनटं चालत राहा.
आणि घरातच व्यायाम केले पहाटे पहाटे उठून तरी चालेल. खूप थंडीचाच खूप सकाळी लोक घराबाहेर निघू नका, अतिशय थंडी असते. काय तुम्ही खूप सकाळी सकाळी थंडी घराबाहेर निघाले, थंडी जास्त असल्या कारणाने ते तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे धुकं असतं पहाटे पहाटे, धुक्कामध्ये वायू प्रदूषण असतं, तर त्याच्यात तुम्हाला घशाला त्रास होईल, खोकला सर्दी त्रास चालू होईल. त्याच्यामुळे खूप सकाळी खूप 5 वाजता उठून 4 वाजता उठून खूप काही वेगळं करू नका आणि हे तुम्हाला त्रास होईल, याचा फायदा कमी होईल. थंडी खूप असल्या कारणाने घरीच व्यायाम केले, योगा, स्ट्रेचिंग्स, प्राणायाम, सूर्यनमस्कार, घरच्या घरी तुम्ही वर्कआउट केलं लाईट वेटने, तर अतिशय सुंदर व्यायाम होईल ते आणि अतिशय फायद्याचं होईल. नंतर आहे की याच्यामध्ये व्यायाम जर सवय नसेल तर हेवी वर्कआउट करू नका. तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटीशिवाय, त्यांना दाखवल्याशिवाय. काही काही 8 महिने 9 महिने आराम करतात, थंडी म्हटलं की एकदम व्यायामाला सुरुवात करतात, ते हानिकारक आहे आणि ते त्रासदायक आहे. त्याच्यामुळे खूप हेवी वर्कआउट करू नका सुरुवातीला. ते शरीराची क्षमता बघा, स्टॅमिना बघा आणि सहन होतं का ते बघा, मग पुढे तुम्ही जाऊ शकतात. आता याच्यामध्ये असे आहे की काळजी काय घ्यायची, तर काळजी अतिशय साधी सोपी आहे, लक्षात ठेवा आणि अंमलात आणा. तर सगळं ते आरोग्यावर लक्ष ठेवा, आपल्या शरीरावर लक्ष ठेवा. काही वॉर्निंग साईन्स असतात, काही ट्रिगर्स असतात, त्याच्यावर आपण लक्ष ठेवलं गेलं पाहिजे. आता उदाहरणार्थ झोपेत म्हणा, सकाळी सकाळी उठल्यावरती, चालल्यावरती, नेहमी आपले मॉर्निंग रुटीनवर किंवा दिवसभरातल्या आपल्या जीवनशैलीवरती लक्ष ठेवायचं. काय काही वेगळं वाटतं आहे का, काही त्रास होतो आहे का, हृदयावर दाब पडतो आहे का, कधी कधी थंडीमध्ये घाम येतो आहे का, हे वॉर्निंग साईन्स असतात, हे काही ट्रिगर्स असतात, हे काही लक्षणे असतात जे तुम्हाला वॉर्निंग देत असतात, तुम्हाला खुणवत असतात की काहीतरी गडबड आहे बाबांनो. तर याच्यामध्ये आपण लक्ष दिले गेलं पाहिजे. तर आरोग्यावर लक्ष ठेवा, वॉर्निंग साईन्सवर लक्ष ठेवा, जसं की बीपीवर लक्ष ठेवा, शुगरवर लक्ष ठेवा, ज्यांना बीपी शुगर आहे त्यांना, कोलेस्ट्रॉलवर लक्ष ठेवायचं जायचं, काही घाम येतो का, काही दुखतं का, जबडा दुखतं, डावी बाजू दुखते, काही वेगळं वाटतंय का, असं असल्यास लगेच डॉक्टरांचा संपर्क करा, कुठल्याही मुहूर्ताची वाट न बघता. नंतर असं समजायचंच नाही की मी तरुण आहे, मी यंग आहे, मी मागच्या 6 महिन्यापूर्वी तपासणी केली, मी असं केलं तसं केलं. हर्ट हे 24 तास 24/7 आयुष्यभर तुम्ही हाय जिवंत तोपर्यंत ते त्यांचं काम कार्य करत असतं. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे तुम्ही लाईटली घेऊ नका की मागे तपासलं मी, मागच्या वेळेस माझा ECG normal होता, मागच्या वेळेस माझे ब्लड रिपोर्ट नॉर्मल होते 3 महिन्यापूर्वी, 6 महिन्यापूर्वी, आणि आज मला काय होणार नाही, असं भ्रमात राहू नका. त्वरित डॉक्टरांचा संपर्क साधा आणि पुढे काही निदान तपासण्या ते करून घ्या. नंतर आहे तणाव. आता काही थोड्या वेळापूर्वी बोललो होतो, तणाव ह्या वातावरणामध्ये कसं असतं, जेव्हा तणावाची पातळी वाढते, जे हृदयासाठी आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहे. कधी कधी सीजनल इफेक्टिव्ह डिसऑर्डर्स, आपल्या स्ट्रेस हार्मोन्स वाढतात, तर स्ट्रेस हार्मोन्समुळे एन्झाईम्स वाढतात, त्याच्यामुळे तणाव निर्माण होतो आणि थंडीमुळे धमन्याही आकस्मतात किंवा अंकुचन पावतात आणि त्याच्यामुळे शरीराचं तापमान नियंत्रित करण्यासाठी ते कार्य करत असतात. परंतु रक्तभिसरणामध्ये ब्लड सर्क्युलेशनमध्ये जर अडथळा आला तर अटॅक हा प्रमाण येऊ शकतो. त्यामुळे तणाव व्यवस्थापन करायचं शिका, तणाव कमी करा. तणाव असेल तर त्या ठिकाणी थोडं बाहेर निघा, थोडं मेडिटेशन करा, योग करा आणि काय चांगलं आहे ते बघा. आता म्हणतात चिंता ही चिता समान आहे, तर चिंता हा प्रकार तुमच्या आयुष्यात थोडंसं कमी करा किंवा जे ते तुमचं नुकसान आहे ते असं विचार करू नका. त्यामुळे ताणतणाव स्ट्रेस तुम्हाला मॅनेज करता आला पाहिजे. तुम्हाला म्हणतो की ताणतणाव तुम्हाला नियंत्रित ठेवता आलं पाहिजे. म्हणून ताणतणावाचं जास्त करून जिथे तुम्हाला ताणतणाव वाटलं तुम्ही मित्रांशी बोला, आप्तेष्टांशी बोला, परिवारामध्ये लोकांशी बोला आणि ताणतणाव हा प्रमाण तुम्ही कमी ठेवा. ताणतणाव असेल तर ते शरीराला अत्यंत हानिकारक आहे. काही लक्षणं आढळल्यास, जसं काही तुम्हाला वाटते की आता छातीत दुखतंय, घाम येत आहेत, जीव घाबरण्यासारखा होतो आहे, तर जबड्यात दुखतोय, बॅकला पेन होत आहे, धडधड वाढलेली आहे, तर हृदय विकाराच्या लक्षणच तुम्हाला जाणवलेच. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना अवेअरनेस आलेलं आहे की लक्षणं काय आहे काय नाही. तुम्हाला असं काही लक्षणं तुम्हाला आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा संपर्क साधा. कुठल्या प्रकारे हलगर्जीपणा करू नका. व्यायाम करण्यापूर्वी तरुण मंडळींना मी अतिशय नम्रपणे विनंती करतो की कुठलंही हेवी वर्कआउट किंवा जिम किंवा व्यायाम करण्यापूर्वी किंवा कुठलेही मैदानी खेळ करण्यापूर्वी आपल्या हृदयरोगतज्ञ डॉक्टरांशी किंवा फॅमिली फिजिशियनशी एकदा संपर्क साधा. त्यांच्याशी एकदा काही टेस्ट करून घ्या. जसं TMT test असतात, ट्रेडमिल टेस्ट, 2D echo असतात, बेसिक ECG असतात, काही टेस्ट करून घ्या. त्या टेस्टवर जर तुमचा फिट असाल तरच तुम्ही पुढे हेवी वर्कआउट किंवा कोणतेही मैदानी खेळ करा, त्याच्या आधी करू नका. एकदम फॉर्ममध्ये येऊन किंवा एकदम अतिउत्साहीमध्ये काही गोष्टीचा निर्णय तुम्ही घेऊ नका. तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधा व पुढे काही व्यायाम करण्यापुढे तुम्ही काही मैदानी खेळ करण्यापूर्वी, काही मॅरेथॉन किंवा तुम्ही सायकलिंग करण्यापूर्वी डॉक्टरांशी संपर्क साधा आणि मग त्यांचा रिपोर्टनुसार, फिटनेसनुसार तुम्ही पुढे जाऊ शकतात. आता काही तपासण्या आहे महत्त्वाच्या. जे तपासण्या असतात जे तुम्हाला 6 महिन्यामध्ये किंवा 12 महिन्यामध्ये तुमच्या शरीराच्या हिस्ट्रीवरती किंवा तुमच्या फॅमिली हिस्ट्रीवर असेल तर काही तपासण्या असतात. जसे ECG, lipid profiles test असतात, 2D echo, TMT test असतात, HbA1c sugar काही टेस्ट असतात. हे नियमित तुम्ही तपासणी करून घेत जा. जशी आपण आपल्या घरातली स्वच्छता करतो, जसे आपण आपल्या घरामधले जे वस्तू असतात, फ्रीज, वॉशिंग मशीन किंवा आपली गाडी असते, आपण गाडी सर्व्हिसिंग करतो, तसंच शरीराचे हे काही तपासणी आहे तुम्ही नियमित करून घेतले गेल्या पाहिजे, जेणेकरून ऐन टायमावरती किंवा एका वेळी खूप तुमच्यावर ताण पडणार नाही आणि तुम्ही गाफील राहणार नाही. Prevention is better than cure हे मी नेहमी सांगत असतो. तर अपेक्षा करतो की याचा तुम्हाला फायदा होईल. आपल्या आप्तेष्टांना, नातेवाईकांना सगळ्यांना हा शेअर करा आणि आपल्या ह्या गुलाबी थंडीत हिवाळ्याच्या वातावरणामध्ये आरोग्याची, हृदयाची काळजी घ्या. आनंदी राहा, निरोगी राहा, काळजी घ्या. धन्यवाद. नमस्कार.